श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आज होतं गुरुपुष्य अमृत. तर मला वाटलं की आज स्वामींच्या एकवीस अध्यायाचं पारायण करावं. तर मग काय, मी सकाळी लवकर उठले, माझं सर्व आवरून घेतलं आणि मग पारायणाला सुरुवात केली. सर्वप्रथम दिवा लावला, स्वामींचा फोटो स्वच्छ पुसून घेतला, थोडंसं पाणी वगैरे टाकून स्वामींचा फोटो स्वच्छ मी पुसून घेतला. आणि सोबतच मी माझ्याजवळ एक छोटंसं गणपती बाप्पाचा फोटो होता, तो सुद्धा मी स्वच्छ पाणी टाकून वगैरे पुसून घेतला. आणि मला माझ्या फ्रेंडनी शिवाजी महाराजांची छोटीशी मूर्ती होती, ती मला गिफ्ट केली होती, तीसुद्धा मी पुसून घेतली. आणि सोबतच एक माझ्याकडे डब्बीमध्ये एक मोदक आहे, तो सुद्धा मी पुसून घेतला. आणि मी आता स्वामीला अष्टगंध लावत आहे. माझ्याकडे स्वामींचे छोटासा फोटो आहे, त्याला मी अष्टगंध लावून घेते आहे. सोबतच गणपती बाप्पालासुद्धा मला हळद कुंकू लावायचं आहे. आणि वरती मी जी ती जिजामाताची मूर्ती आहे, तुळजाभवानी माता, त्यांची मी प्रिंट आउट लावलेली आहे. तर हळदी कुंकू लावलेला आहे मी गणपती बाप्पाला. शिवाजी महाराजांनासुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं मी. माझ्याकडे छोटासा मोदक होता, त्याला मी हळद कुंकू लावून घेतलं. शिवाजी महाराजांनासुद्धा हळद कुंकू लावून घेतलं. आणि सकाळी मी आज बाहेर गेली होती, तर मला छान दोन अशी जास्वंदाची फुलं भेटली. तर मी एक गणपती बाप्पाला ठेवला आणि एक शिवाजी महाराजांना ठेवलं. आणि एक छोटंसं स्वास्तिकचं फूल भेटलं होतं, ते मी स्वामींना ठेवलं. आणि माझ्याकडे एक ॲपल होतं, ते मी स्वामींच्या समोर ठेवलं आहे. आणि आता स्वामींना मी प्रसाद ठेवत आहे. तर माझ्याकडे शेंगदाणे आणि साखर होती, मी स्वामीला ते प्रसाद म्हणून ठेवलं आहे. पाणी फिरून घेतलं आणि नमस्कार केला. आणि आता मी धूप लावून घेते आहे. धूप लावल्याच्या नंतर जो धूप आहे ते आपल्याला तिन्ही साईडने अर्धचंद्र आकारामध्ये फिरवायचा असतो. मी यामध्ये फिरवून दाखवत आहे तुम्हाला. तर हे बघा, आता अर्धचंद्र फिरवायचा आहे तिन्ही साईडला आणि नंतर मधामध्ये फिरवायचं आहे अशा प्रकारे. मी आता तिथे धूप ठेवून देत आहे. आता मी सर्वप्रथम मी स्तवन घेते आहे आणि स्तवन झाल्याच्यानंतर मी एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप केला आणि त्याचनंतर मी माझ्या स्वामींच्या एकवीस अध्यायाचं पारायणाला सुरुवात केली. मी पहिलं प्रथम अध्याय सुरू केला. एक ते एकवीस अध्यायापर्यंत मी माझं पूर्ण पठण केलं आणि पारायण झाल्याच्यानंतर मी स्वामींना मुजरा केला आणि स्वामींना जर माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल तर मला क्षमा करा अशी मी त्यांना विनंती केली.
तर त्यानंतर थोडंसं आम्हाला बाहेर जायचं होतं आज, तर मग आम्ही फिरायला गेलो होतो. तर मग माझ्या मनात आलं की आज गुरुपुष्यामृत आहे, तर मग जर आज वेळ मिळाला तर म स्वामींच्या मठामध्ये जायला टाईम मिळाला तर नक्कीच जाऊ. पण काय योगायोग आला, आम्ही थोडंसं बाहेर गेलो, मग थोडंसं फिरलो आणि आम्हाला जे सामान घ्यायचं होतं ते आम्ही सर्व घेऊन आलो आमच्या घरी. आणि मग काय, तर मग विचार आला की मठ इथून थोडासा दूर होता, म्हणजे चांगलाच दूर होता. तर मग काय विचार आला डोक्यामध्ये की जाऊया. तर मग गेलो आम्ही आणि तिथे गेल्याच्यानंतर सर्वप्रथम स्वामींच्या मठात गेला म्हणल्यावर औदुंबराचं झाडे येणारच. तर मग काय, औदुंबराच्या पाच फेऱ्या मारून घेतल्या आणि मग मी आतमध्ये जाण्याला निघाले. आतमध्ये जायला निघाले तर बघते तर काय, मंदिर बंद. आता काय करणार? मग काय, मी गेले आतमध्ये, चालत चालत गेले आणि बघते मंदिर बंद. मग काय, स्वामींचं दर्शन बाहेरूनच घ्यावं लागलं. मी आणि माझ्या मैत्रिणींनी आम्ही बाहेरूनच स्वामींचं दर्शन घेतलं. एवढं छान स्वामींचा साज केला होता ना आज मठामध्ये, खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं रात्रभर. हे तुम्ही बघू शकता, इथे आमच्या इथे स्वामींचा मठ आहे, थोडा दूर आहे, तिथे आलो होतो आम्ही. हे बघा स्वामी
हे बघा स्वामींचं मठ किती सुंदर दिसतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.